हॅलो, नमस्कार. मी reshmashelke, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आता मी थोडंसं फ्रीजमधून पाणी आलं होतं, थोडी माझी फ्रीज आहे थोडी खराब झाली आहे, कारण 8 वर्ष झाली त्या फ्रीजला आणि त्या फ्रीजमधून थोडंसं पाणी ना लिकेज होत जाते. माहिती नाही कॉम्प्रेसरचा प्रॉब्लेम आहे की माझ्या बर्फाचा प्रॉब्लेम आहे. मी फ्रीजमध्ये बर्फ हे 15 दिवस आड करून मी करत असते. तर कधी पण मी जेव्हा सकाळी उठते ना तेव्हा मला थोडंसं तिकडनं पाणी आलेलं दिसतंच. तर ठीक आहे, एकदा मी जेव्हा फ्रीज हलवली होती ना तेव्हापासून ते थोडं थोडं लिकेज होऊन जाते. सो एनिवे, जोपर्यंत चालते तोपर्यंत चालवायची. आणि सगळ्यात मोठा टास्क म्हणजे की रात्री मी जेव्हा ऑफिसवरून आली होती आणि नुकत्याच गॅलरी ओपन केल्या होत्या, तर गॅलरीमध्ये पूर्ण अशी घाण झाली होती. वाळू, रेती, सिमेंट सगळं पूर्ण घरामध्ये मीन्स गॅलरीमध्ये आलं होतं आणि तिन्ही गॅलरींमध्ये आलं होतं. किचनची, बेडरूमची आणि हॉलची, तिन्ही गॅलरीमध्ये तसं झालं होतं. आणि त्या क्षणाला बघून मला असं वाटलं की आता साफ करू की सकाळी साफ करू, पण मी थकून आली होती, ऑलरेडी स्वयंपाक बनवायचा होता. फक्त एवढंच की दीपक नाईट शिफ्टला गेला होता, त्याच्यामुळे दीपकचा स्वयंपाक नव्हता, म्हणजे स्वयंपाकाला थोडा आराम होता. आणि मी टिफिनमध्ये घावणे आणि छोलेची भाजी घेऊन गेली होती, तर घावण्याचं पीठ पण देखील उरलं होतं आणि छोलेची भाजीसुद्धा देखील होती. तर माझ्यासाठी होऊन गेलं असतं, म्हणजे तेवढं माझ्यासाठी झालं. आणि मग आयांसाठी मी थोडी खोबऱ्याची चटणी केली, म्हणजे घावणे खोबऱ्याची चटणी असा तो खाईल. आणि बऱ्यापैकी म्हणजे जेवणाचं अजिबात मला टेन्शन नसतं, तो काहीही बनवलं व्यवस्थित, फक्त थोडं तिखट कमी केलेली कोणतीही गोष्ट तो खातो. तर जेव्हा मुलं सगळ्या गोष्टी खायला लागतात तेव्हा एक म्हणजे प्रत्येक आईला टेन्शन नाही की बाबा सगळी आपली मुलं खात आहेत, तर मग आपण जे बनवू, जे मूल खाईल, म्हणजे सगळंच खाईल मूल, अशा दृष्टिकोनाने आपण बघत असतो. सो ते माझं थोडंसं कमी होतं. पण मी विचार केला होता की मी जर आत्ता गॅलरी साफ केली, म्हणजे रात्री जर गॅलरी साफ केली असती तर मग मला तेवढं त्रास पण झाला असता. मी थकून आली होती त्याच्यामुळे, आणि तेवढं क्लीन पण झालं नसतं, काळोख वगैरे होतंच, म्हणजे अंधार वगैरे रात्रीच्या वेळेला. म्हणून मग विचार केला की उद्या सुट्टी आहे, रविवार आहे, तर सकाळी आपण पहिलं उठून, पहाटे उठून आपण क्लिनिंग करूया. तर पहाटे कसली, मी रविवार म्हणाल तर 8 शिवाय उठत नाही, पण मी आज 7:30ला उठली आणि 7:30 नंतर सुरुवात केली. थोडंसं बसली, गरम पाणी वगैरे पियाली आणि सगळ्यात पहिलं म्हणजे मला गॅलरी क्लीन करायची, तर ते सगळं पाणी वगैरे चुकून जाऊ शकतो सोफांच्या इथे, कारण मी पाईप घेतला आहे, माझी जी बाजूवाली आहे तिच्याकडनं मी पाईप घेतला, कदाचित लक्ष नाही जाणार माझं. आणि मी पाणीचे वगैरे फवारे मारताना जर मला सोफ्याच्या इथे पाणी गेलं आणि सोफे माझे कसे नवीनच आहेत, खराब होतील, म्हणून मी त्यांना थोडं सरकवून घेतलं. आणि सोफ्याच्या खाली खूप सारी अशी खेळणी मिळाली, जे की आयांश कुठेही टाकून ठेवतो, जेव्हा त्याला पाहिजे असतात तेव्हा ती मिळत नाहीत, सापडत नाहीत, तर ती मिळतात म्हणजे सोफ्याच्या खाली किंवा TV base आहे त्याच्या खाली मिळून जातात. आणि मी ते पडदे पण ना, पडद्याचा तो रॅक आहे तो माझा तुटला होता, कधी मुहूर्त मिळतोय कधी लावून मी पडदे घेते ते देवाला माहिती. पण आता सध्या काम वगैरे चालू आहे, पडद्यांवरती सुद्धा धूळ बसली जाते आणि माझ्याकडे एकच पडदा असल्यामुळे मी चेंज पण करू शकत नाही. म्हणून विचार केला की जोपर्यंत जरा काम चालू आहे बाहेरचं बिल्डिंगचं तोपर्यंत आपण पडदा काढून ठेवूया, खराब वगैरे होण्याचे खूप चान्सेस. बघू शकता किती घाण झालेली आहे. म्हणजे मी ही तशीच खेळणी ऑफिसला ठेवून गेली, म्हणजे अशीच ठेवून गेली होती, कारण आयांश त्या दिवशी शनिवारी खेळत होता, काल खेळत होता, त्याच्यामुळे मला आवरावरायला मिळालं नाही, मग मी तशीच ठेवून गेली होती. आणि पूर्ण बघा पाण्याचे शितोळे, सिमेंट, वाळू, रेती, माती सगळं ते त्याच्यावरती बसलेलं आहे. आणि ते वन बाय वन म्हणजे खेळण्यांवरती पण बसलं होतं आणि ती सुकली होती, खेळण्यांवरती सुकली होती. त्याच्यामुळे मला असं बादलीतून पाणी टाकून किंवा त्यांना असं सेपरेट धुवायला मला वेळ म्हणजे नसतं मिळालं. म्हणून मग मी पाईप घेतला त्या बाजूवालीकडनं आणि तिला म्हणाली, तिनेच मला सजेस्ट केलं की तू एक एक गोष्ट कुठे धुवत बसणार आहेस आणि सारखं बालदीतून पाणी वगैरे कसं घेणार, तू माझ्याकडे पाईप आहे, तू यूज कर आणि त्याच्यानंतर तू त्याच्यावरती पाणी वगैरे मार. सिमेंटचं काम आहे, सिमेंट ते पटकन हे होऊन जाईल आणि कालच केलं असल्यामुळे त्याच्यामुळे जास्त कडक वगैरे झालं नसणार, सुकलं नसणार. म्हणून मग मी पाईपने वगैरे पाणी त्याच्यावरती पहिलं शिंपडून घेतलं, ओतून घेतलं, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही माती वगैरे असेल ती नरम होईल, म्हणजे ही होईल आणि पटकन निघायला मदत होईल. तर हे बास्केट वगैरे होतं त्याच्यामध्ये पण पूर्ण घाण झाली होती. पहिली मी चेअर धुवून घेतली, वन बाय वन गोष्टी करते. पहिली चेअर धुवून घेतली, त्याच्यानंतर जे वरचं बास्केट होतं ते पण धुवून घेतलं आणि जी छोटी छोटी खेळणी होती बास्केट मध्ये टाकण्यासाठी ती पण क्लीन करून घेतली. म्हणजे दिवसभर जे ऊन असतं त्या उन्हाने ते सुकलं जाईल, कुठे पाणी वगैरे असेल तर सुकलं जाईल, त्याला एकदम काटेकोर पुसून घेतलं पाहिजे असं काही नाही आहे. म्हणून मी पाईप बघू शकता नळाला लावलं आहे, म्हणजे बेसिन किचनमध्ये जे सिंक आहे तिकडनंच लावलं आहे. पाण्याला फोर्स पण जास्त आहे, त्याच्यामुळे असं तळसारखं साचलं जातं आहे ते. आणि मला पण मज्जा वाटते की पाण्यामध्ये पाय वगैरे आहेत तर थंड वाटते, कारण गरमी पण एवढी आहे. काल पण पाऊस पडला होता, हां काल मी रात्री आली ना तेव्हा पाऊस पडला होता, थंड झालं होतं, पण पुन्हा गरमी स्टार्ट झाली. तर तिथे तळं साचलं ना तर पाणी पाणी गारगार खूप छान वाटतंय, म्हणजे पायाला पाणी वाटतंय आणि छान वाटतंय की चला आपण काम करतोय आणि क्लिनिंग वगैरे करतोय. त्याच्यामध्ये एनर्जी पण आलेली आहे की स्वतःच्या घरामध्ये अशी पहिल्यांदा क्लिनिंग करते <laughs> मी आणि मज्जा पण वाटते की चला आपण काहीतरी केलेलं आहे ते करतो आहोत. आणि असं एका छोटंसं ते माझं बास्केट होतं, त्याच्यामध्ये मी ती छोटी छोटी खेळणी वगैरे आहे धुवून त्यामध्ये टाकते. म्हणजे मला एक एक असं वाकून करायला नको, माझा पाठीचा पण त्रास आहे. एकदमच सगळ्या गोष्टी अशा मी फास्ट फास्ट करेन तर मला जमणार नाही, मी आजारी पडून जाईल. आणि हा माझा हे आहेच की मी एकदमच काम केलं तर मी थोडी फिजिकली वीक होऊन जाते आणि मग सगळ्याच गोष्टी मॅनेज होत नाही, घर ऑफिस हे सगळं मॅनेज होत नाही. म्हणून यूट्यूबचे व्हिडिओसुद्धा माझे कमी येतात. आजारी नसले की, म्हणजे आजारी असले की माझे व्हिडिओ येत नाहीत. मी हे खूप जणांना माहिती की माझे व्हिडिओ 4-5 दिवस असे गॅप पडूनच जातो. तर बघू शकता आता मी जेवढी पण खेळणी वगैरे होती ती एका साईडला क्लीन करून, म्हणजे एका साईडला क्लीन करून तिथे ठेवलेली आहेत. फक्त तळं साचले पाण्याचं, जिथे थोडासा भुसा वगैरे किंवा कागद वगैरे अडकलेला आहे, त्याच्यामुळे पाणी साचलं गेलं. त्याच्यामुळे जे काही घाण वगैरे होती ती एका पिशवीमध्ये मला काढायची होती. म्हणजे आयांचे ते पझल्स वगैरे असतात ना, म्हणजे ते कागदाचे पझल्स वगैरे असतात ना, ते ओलं होऊन कागद तिथे बोगद्यामध्ये ना अडकले गेले. तर सगळी जी काही घाण वगैरे होती त्या पिशवीमध्ये मी काढून घेते, जेणेकरून ते जे काही तळं साचलेलं आहे पूर्णपणे बघू शकता किती पाणी साचलेलं आहे, किती पाणी साचलं आणि का म्हणजे कडेकडेनी पूर्ण घाण आहे, माती आहे आणि म्हणजे अशी धूळ वगैरे बसलेली होती तीसुद्धा तिथे खूप अशी घाण आहे. म्हणजे गॅलरी असेल ना तर आपला जसं आपण घर क्लीन करतो ना तसं गॅलरीसुद्धा क्लीन करण्याचं आपल्याकडे एक खूप मोठी जबाबदारी असते, कारण आयांश वगैरे तिथे जाई करत असतो आणि मग तिकडचे पाय घाण वगैरे घेऊन तो घरात येत असतो. म्हणजे धूळ ह्या साईडला खूप प्रचंड आहे आणि बिल्डिंगचं काम चालू असल्यामुळे म्हणजे बाहेर आमचा जो घराचा मेन पॅसेज आहे ना तिथे तर खूप सारे, तिथे तर वॉचमॅन भैया धुवत असतात, पुसत असतात, पण एव्हरी डे म्हणजे रोज मी ऑफिसवरून आले की तिथे ओलं असतं आणि तिथे धूळ वगैरे बसलेली असते, कारण ओव्हरऑल पूर्ण बिल्डिंग धुतात, ओव्हरऑल पूर्ण बिल्डिंगला पाणी मारतात. सिमेंटचं काम पूर्णपणे बिल्डिंगमध्ये केल्यामुळे पाणी मारणं त्यांना फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे पूर्णपणे सगळं खराब होऊन जातं आणि दुसऱ्या दिवशी नाही रात्री येऊन मी जेव्हा बघते पूर्ण चिकचिक चिकचिक झालेलं असतं. सगळीजणं आपापल्या आजूबाजूचा पुसून घेतात, पण मी संध्याकाळी आल्यामुळे माझं तो राहून जातं आणि मग मी आल्यानंतर पुसून घेते. सो <laughs> असं काही सध्या रुटीन वगैरे चालू आहे. आणि बघू शकता बऱ्यापैकी क्लीन वगैरे माझं झालेलं आहे. फक्त वाळू वगैरे जी होती ती त्या बोगद्यातून गेली की मग पूर्णपणे सपाट क्लीन होऊन जाईल, कडकडीत होऊन जाईल. मग मी फक्त झाडूने वगैरे खराट्याने क्लीन करून घेईन. गॅलरी पूर्ण धुवून काढली. आता एकाच गॅलरीला मला अर्धा तास लागते. किचनच्या गॅलरीमध्ये काही नाही आहे. किचनच्या गॅलरीमध्ये फक्त पाणी टाकलं की जी वाळू आहे ती सगळी निघून जाईल. आणि तिकडची जी गॅलरी आहे ती मी अयांश उठल्यावरती, दीपकसुद्धा उठल्यावरती करेन, कारण तो आत्ताच नाईट शिफ्ट करून आला आहे, तर त्याचं झोपमोड वगैरे होईल आणि ये जायचा करणार तर पाय वगैरे सगळे ओले असेल. कारण हीच मला balcony धुण्यासाठी खूप कष्ट करावे लागले, कारण वाळू पण आहे, सिमेंट पण आहे आणि पूर्ण खेळण्यांवरती अजून अयांशच्या गाड्या 3-3 गाड्या आतमध्ये होत्या, स्कूटी होती, ट्रायसायकल होती, 2-2 गाड्या होत्या, त्यासुद्धा धुवायच्या आहेत मला. त्याच्यामुळे मी तिकडचं जे काय आहे ना, जेव्हा दीपक उठेल, आयांश उठेल, संध्याकाळी मी फक्त तिकडनं पाणी ओतून घेईन आणि पुसून घेईन. तिकडे पण सामान आहे, ड्रम आहे, एक्स्ट्रा जे काही डब्बे वगैरे होते माझे जर्मनचे ते देखील आहेत, तर ते मला आरामात करावं लागलं. हे जर मी काल संध्याकाळी कामावरून येऊन जर केलं असतं तर खूप एवढा त्रास झाला असता. बरं झालं मी आत्ता केलं, कारण आता आरामात पण मी करू शकते, सुट्टी पण आहे आणि हे आरामात करू शकते. तर अजूनपर्यंत तिकडचं जे पाणी आहे ते जातच आहे, कारण त्याच्यामध्ये वाळू फिक्स बसेल आणि म्हणजे वाळू बसली, सिमेंट बसले तिथे, त्याच्यामुळे ते हळूहळू पाणी जातं, म्हणजे हळूहळू झिरपतंय. तर मी त्याच्यावरती एकदा फोर्सने पाणी टाकलं की तिकडचं जे आहे ते क्लिअर होईल. फक्त खालती नळ पास झालेला आहे, बोगदा पास झाला आहे की गॅलरी धुण्यासाठी, तर त्याच्यामुळे चॉकअप वगैरे काही होणार नाही. आणि एवढी ही का झाली तीच की म्हणजे ह्यांचं सिमेंटचं काम चालू आहे बिल्डिंगमध्ये, कलरिंगचं काम चालू आहे, कलरिंगचं नंतर होईल, पहिलं सिमेंट क्लिअर झाल्यावरती पाणी वगैरे मारायचं होतं. तर काल खूप मोठ्या फोर्सने त्या लोकांनी पाणी मारलं की सगळी धूळ समजा इवन काही, कारण सिमेंटचं काम करायचं त्याचं पाण्याचा प्रमाण जास्त पाहिजे, पाणी जास्त पुरवठा त्यासाठी पाहिजे. आणि मला माहिती नव्हतं की सगळं सामान बाहेर काढून ठेवायचं आहे, नाही तर जर माहिती असतं तर मी केलं असतं. पण एनिवेज ठीक आहे, आता मी तर त्यानिमित्ताने माझी balcony सुद्धा क्लीन करायला मला वेळ मिळेल. आता हळूहळू पाणी ते झिरपतंय. त्याच्यानंतर मग आज काही हॉल वगैरे क्लीन करणार नाही, कारण इकडनं सगळं मी जे काढलं ना तर ते सुद्धा घाण आहे, पण मी पुसून घेईन, सेट करेन आणि 4-5 दिवसानंतर मग हॉल क्लीन करेन. 10 ते 15 मिनटं बसली ते पूर्णपणे पाणी जाईपर्यंत आणि मलासुद्धा थकवा येऊन जातो. आणि मी माझा अजूनपर्यंत घसाही ठीक झालेला नाही आहे, म्हणजे बऱ्यापैकी झाले, मी बोलू शकते इथपर्यंत ठीक झालं आहे, पण जास्त जर दबाव वगैरे मिळाला तर अजून त्रास होतो. आणि हे ठीक न होण्याचं कारण देखील काय की ऑफिसमध्ये कंटिन्युअसली क्लायंटसोबत फॉलोअप घ्यावं लागतात आणि माझा आवाज पहिल्यापासून एकदम असं एकदम हार्ड आहे, म्हणजे मोठा आहे, माझा आवाज एकदम लाऊड आहे, त्याच्यामुळे मला समोरच्याशी बोलताना पण लाऊडली बोलावं लागतं. आणि घसा एवढा बसला होता की तेव्हा मला अजूनही लाऊड बोलावं लागतं, कारण समोरच्याला ऐकायला देखील येत नव्हतं. मग इवन अदर जे आमचे एम्प्लॉई आहे जे फील्डवरती असतात तर त्यांच्याशीसुद्धा बोलताना मला लाऊडली बोलावं लागायचं असतं. क्लायंटशी बोलतानासुद्धा मला लाऊडली बोलावं लागत असायचं. त्याच्यामुळे मला असा माझ्या घशाला आराम मिळेल असा प्रकार नव्हता, म्हणून माझं घसा ठीक होण्यासाठी जवळपास 10 दिवस गेले. मी रेग्युलरली गरम पाणी आणि गरमीमध्ये गरम पाणी पिणं म्हणजे मला थोडंसं हे वाटत होतं, पण मी लवकर लवकर बरी व्हावी, मी तुमच्यापर्यंत माझे व्हिडिओ शेअर करावे आणि मुळात मेन म्हणजे मला स्वतःला जो त्रास होता त्यातून मला मुक्तता पाहिजे होती की माझा घसा कधी बरा होईल, कारण मला बोलताना समोरच्याशी बोलताना पण प्रचंड त्रास व्हायचा. इवन आमचे जे काही MD वगैरे होते ते पण मला म्हणायचे की अजूनपर्यंत ठीक वगैरे का नाही झाली. मी एकदा डॉक्टरलासुद्धा दाखवलं, डॉक्टरांनी मला सांगितलं होतं की 2 दिवस आराम कर, बोलू नकोस, काही नको करूस, म्हणजे जेणेकरून तुझ्या गळाला म्हणजे चांगलं रिलॅक्स वगैरे म्हणजे आरामाची गरज आहे, तेव्हा जाऊन तुझा गळा ठीक होईल. पण तसं माझं काही झालं नाही. पण मग हळूहळू मी त्या रुटीनमध्ये लागत लागत गरम पाणी पियत इतर काही गोष्टी करत करत मी हळूहळू रुटीनवरती आली आणि बऱ्यापैकी बोलू शकते. आणि आता माझं गॅलरीसुद्धा म्हणजे हॉलची जी गॅलरी होती तीसुद्धा क्लीन झाली. आणि आत्ता इथे मी आली होती किचनची गॅलरी. किचनच्या गॅलरीमध्ये फक्त पाणी टाकायचं होतं, बाकी सामान वगैरे काही नव्हतं. सिलेंडर आणि आपला गरम पाणीचा तापवण्यासाठी जो टोप असो तोच होता, त्याच्यावरती सुद्धा सिमेंट वगैरे होतं, ते क्लीन करून घेतलं. आणि फक्त गॅलरी इथे काही पाणी जाण्यासाठी तो जो आपला ऑफिशियल बिल्डिंगचा मोठा बोगदा असो जिथे आपली सिंकची भांड्यांची पाणी वगैरे जातात, म्हणजे भांड्यांचं जे आपण धुतो ते जातो, तिकडनं मोठा बोगदा असल्यामुळे ते पटपट पटपट पाणी म्हणजे त्यातून निथळून गेलं. आणि घाण तर भरपूर होती किचनमध्ये, घाण भरपूर होती, कारण माझी ही जी गॅलरी आहे ती फ्लॉवर पॉट गॅलरी आहे, म्हणजे माझं जे घर आहे ते घर गॅलरीच्या बाहेर जी गॅलरी दिली जाते ना तशी आहे. म्हणजे मला एक्स्ट्रा ऑर्डिनरी एक्स्ट्रा जास्त असा स्पेस आहे गॅलऱ्यांमुळे. मग ती गॅलरी समजा मी एक्सटेंड वगैरे केली तर किचन वगैरे खूप मोठं होईल, बेडरूम मोठा होईल, हॉल मोठा होईल. तर एवढे ते फ्लॉवर पॉटच्यासुद्धा गॅलरी मला दिलेल्या आहेत. म्हणजे किचनला माझ्या फ्लॉवर पॉटचीच गॅलरी आहे. त्याच्यामुळे किचनचा जो काही स्पेस होता तो फक्त मी तेवढा पुरताच ठेवला होता की बाबा सिलेंडर आणि थोडं सामान होतं. त्याच्यामुळे मला एवढं क्लीन करायला जास्त वेळ लागला नव्हता आणि बऱ्यापैकी माझं आवरलं आहे. जसं मी म्हणाली की बेडरूमची गॅलरी आहे ती नंतर करेन, कारण ती दोघं झोपलेली आहेत, त्यांना डिस्टर्ब केलं तर मला आयुष क्लीन पण करायला देणार नाही. तर थोडं थोडं जे काही खेळणी वगैरे होती ती मी काढून घेतली, सोफे वगैरे नीट करून घेते. सोफेच्या खालून मी पुसून वगैरे घेतलं आणि आता फक्त फायनल घराचं क्लिनिंग म्हणजे पुसून बाकी होतं, कारण आता आयुष 10:15मध्ये उठेल, मला चहा पण बनवायचा आहे, नाश्ता पण करायचा आहे. सो एक टार्गेट ठेवलं होतं की हे सगळं क्लीन मला सकाळी उठून करायचं आहे, अयांश उठायच्या अगोदर हे सगळं मला क्लीन करून घ्यायचं आहे. म्हणून माझं ये जा ये जा सगळं बाहेर होत होतं. ते त्याचं पायाचे छापे वगैरे पडले होते ते मॉपने पुसून घेते. शक्यतो मी मॉप वापरत नाही, जेव्हा दीपक वगैरे क्लीन करतो तेव्हा त्याला मॉप लागतं, नाही तर मी मला बसूनच लादी पुसलेली आवडते, पण तेवढी माझ्यात ताकद नव्हती, बॅक पेनसुद्धा होऊ शकतो. म्हणून मी सगळ्या गोष्टी काळजी घेऊनच करते की बाबा मला स्वतःला त्रास होऊ नये आणि घरातली थोडी थोडी कामं व्हावी, ह्या इंटेन्शननीच मी करत होती. स्वतः क्लीन वगैरे झालं आहे आणि आता छानपैकी मस्त निवांत बसेन आणि नाश्ता वगैरे बनवायचा आहे. आज रविवार रविवार म्हणाल तर काही ना काहीतरी नॉनव्हेज वगैरे असतं. दीपकची शिफ्ट वगैरे आहे ते मॅनेज करून मला घरातलं म्हणजे वीकली जे माझं मील प्लॅनिंग असतं, जसं वाटण वगैरे बनवणं, इतर गोष्टी असतात त्या प्रिपरेशन करायचं आहे. सो आजचा व्हिडिओ इथपर्यंत होता. कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची फार गरज आहे. जेवढं जमेल तसं मी माझे रेग्युलर व्हिडिओ अपलोड करत राहील. पुन्हा भेटू छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.